नमस्कार. आज जागतिक अॅस्थमा दिन. अॅस्थमा, ज्याला आपण सामान्य भाषेत दमा म्हणतो, हा एक दीर्घकालीन श्वसनविकार आहे. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत कुणालाही होऊ शकतो. धूळ, धूर, परागकण, धूम्रपान, मानसिक ताण हे सर्व अॅस्थमाचे कारण बनू शकतात. अॅस्थमाचा झटका आल्यास रुग्णाला लगेच मदतीची गरज असते. या आजारावर ASHAसेविका जनजागृती करत असतात. अॅस्थमाची लक्षणे ओळखून, नियमित औषधं देऊन आणि ट्रिगरपासून सावध राहायला शिकवून या आजाराबाबत त्यांना सारखं सांगत असतात. कारण अनेक वेळा लोक इनहेलर वापरणं टाळतात, पण हे औषध आजारांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी अत्यंत उपयोगी ठरतं. त्यामुळं योग्य जीवनशैली, व्यायाम आणि प्रदूषणापासून बचाव केल्यास अॅस्थमा नियंत्रित ठेवता येऊ शकतो. आज या जागतिक अॅस्थमा दिनानिमित्त आपण एकत्र येऊन प्रत्येकाला सांगूया की दमा लपवू नका, उपाय जाणून घ्या आणि आरोग्याकडे लक्ष द्या. आशाताई, HealthGuru IICARE तुमच्या सेवेत सदैव तत्पर आहे, ज्ञान, आरोग्य आणि समाजहितासाठी. ताई, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि हो, HealthGuru IICARE या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.